Tuhi re majha mitwa या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा twist पाहायला मिळणार आहे. ईश्वरीसोबत लग्नाचे स्वप्न पाहणाऱ्या राकेशची, राजेशची इथे अर्णव कुत्र्यासारखीच धुलई करणार असतो. सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा अर्णवला समजतं की ईश्वरीचं राजेशवर म्हणजेच राकेशवर प्रेम नाही आहे आणि तिच्या मनात राकेशबद्दल कुठल्याच फिलिंग नाही आहेत, भावना नाही आहेत, ही गोष्ट जेव्हा त्याला समजते तेव्हा मात्र त्याच्या पोटात बटरफ्लाय उडायलाच लागतात आणि तेव्हाच इथे आता तिच्यावर असलेलं प्रेम तो तिला बोलून दाखवणार असतो, तिच्यासमोर व्यक्त होणार असतो आणि प्रपोजसुद्धा करणार असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, लगेचच तुम्ही आपल्या Gandh Marathi ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला मग वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर प्रेक्षकांनो, आता इथे राकेशने ईश्वरीच्या घरच्यांच्या मनामध्ये बऱ्यापैकी जागा मिळवलेली असते. ती सर्वात महत्त्वाची जागा इथे आत्यांच्या मनामध्ये मिळवलेली असते. आत्यांच्या मागे पुढे करूनच इथे तो किती चांगला आहे, एक समाजसेवक आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे तो आत्यांची सुद्धा गरजूवंतांची किती मदत करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने आत्यांना बरोबर पटवून दिलेल्या असतात आणि त्यामुळेच आता आत्यांना इथे राकेश ईश्वरीसाठी परफेक्ट मुलगा आहे असं त्यांचं मत झालेलं असतं. त्यामुळेच इथे ईश्वरीच्या आईबाबांना त्यांनी सगळं काही सांगितलेलं असतं. जी सुप्रिया आहे तिचं मात्र म्हणणं नसतं, कारण एवढं कसं कोणी चांगलं असू शकतं असंच सुप्रियाचं आणि ईश्वरीच्या बाबांचं बोलणं झालेलं असतं. आत्ताच्या या हल्लीच्या पिढीमध्ये कोण कोणासाठी एवढं करतं. सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जो राकेश आहे, राकेशचा घरचा पत्ता कुठे आहे, काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, ह्या गोष्टी मात्र आत्तापर्यंत तरी आपण पाहिलेल्या नसतात आणि त्यामुळेच आता इथे आत्यांना थोडासा प्रश्नसुद्धा इथे पडलेला असतो आणि त्यामुळेच आता सुप्रियाने ही सगळी काही गोष्ट इथे जे काही ईश्वरीचे बाबा आहेत त्यांनाच बोलून दाखवल्याचं ठरवलेलं असतं किंवा जे काही निर्णय घेतील तेच घेतील असं ते बोललेलं असतात. आता जो राकेश आहे, राकेशने तर इथे CCTV camera जो आहे तो ईश्वरीच्या बाहेरच्या दरवाजेचा म्हणजे जो पॅसेज आहे तिथे बसवलेला असतो. तिच्याकडे कोण येतं कोण जातं ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याला घरी बसल्यास कळत असतात, समजत असतात. जेव्हा आता इथे दुकानाचं ओपनिंग होतं तेव्हा इथे अर्णव येणार होता, त्यामुळे ईश्वरी थोडीशी अपसेट झालेली होते. तिला असं वाटत होतं एवढं सगळं काही अर्णव सरांनी केलेलं आहे आणि मग ते ह्या कार्यक्रमाला आले पाहिजे असा इथे तिच्या मनामध्ये विचार असतो. आणि असा इथे तिच्या मनामध्ये विचार असल्या कारणाने ती थोडीशी म्हणत असते, आपण आता अर्णव सरांची थोडा वेळ वाट पाहायची का? तेव्हाच तिला असं सांगण्यात येतं की अगं इशू, तू असं काय करतेस? अर्णव कसा बरं येणार आहे आणि तो नाही येऊ शकत, कारण तो तर दिल्लीला गेला आहे ना. आणि तेवढ्यातच आता इथे अर्णवची एंट्री झालेली असते. अर्णव आल्यामुळे ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत असतो. पण अर्णव सर इथे आल्यावर आता राकेशची मात्र फजितीच उडालेली असते. तो लगेचच तिथून कशी तरी पलटी मारत असतो. पण आता तो निघून गेल्याच्या नंतर जो अर्णव आहे त्याला असं वाटतं की नक्कीच तिथे जिजू होते. दोघांच्या तोंडातून राकेश आणि राजेश हे शब्द बाहेर पडल्यावर मात्र अर्णव खूपच कन्फ्यूज झालेला असतो. एकंदरीत रोजचा माणूस आपण पाहत असतो आणि त्याच्या पाठीमागून सुद्धा बॉडीवरून आपण ओळखू शकतो की हा माणूस कोण आहे. तसंच इथे अर्णवचं झालेलं असतं. पण जेव्हा इकडे पाठीमागे ईश्वरी ओरडते तेव्हाच अर्णव तिथून निघून जातो आणि तेवढ्यातच इथे राकेश पळून जातो. आता राकेश पळून गेल्याच्या नंतर अर्णवच्या मनामध्ये निर्माण येतो, त्याच्या मनामध्ये संशय येत असतो, हे असं सगळं काय आहे, ह्या गोष्टी अशा का होत आहेत? मी कितीतरी वेळा ह्या राकेशला भेटायचा प्रयत्न केला आहे, पण मात्र त्याची आणि माझी भेटच आत्तापर्यंत होत नाही. नेमकं हा माणूस आहे तरी कोण, हे सगळं आहे तरी काय, ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता तो विचार करत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा त्याने विचार केल्याच्या नंतर आता जेव्हा अर्णव घरी जातो, घरी गेल्यावर पुन्हा तेच तेच त्याच्या मनामध्ये प्रश्न सगळे काही येत असतात. त्याला असं वाटत असतं की हे सगळं काय चाललेलं आहे, मी खरंच चुकीचा विचार तर करत नाही ना? तर इथे मी तिथे पाहिलं होतं जिजूंना, ते जिजूच होते का, असा इथे त्याच्या मनामध्ये विचार येतो. मी कोणाला विचारू ह्या सगळ्या गोष्टीबद्दल? आणि तेव्हाच इथे आता जो काही राकेश आहे, राकेश घरी आल्याबरोबर अंजलीशी बोलत असतो. तो म्हणत असतो, आज खरंच मला खूप मोठं टेन्शन आहे. त्यावर अंजली म्हणते, का काय झालं? अगं खरं सांगू का, एका केस संदर्भामध्ये मी एका नाटकाला गेलो होतो आणि तुला नाही सांगू शकत मी तिथे काय झालंय ते. तू ह्या परिस्थितीमध्ये थोडीशी डिस्टर्ब होशील आणि त्यासोबतच इथे तुला थोडासा धक्का बसेल. तेव्हा अंजली म्हणत असते, अहो असं काय करताय, मला काही नाही होणार, तुम्ही सांगा बरं काय झालेलं आहे. आणि तेव्हाच आता इथे जो राजेश आहे तो अंजलीला सांगत असतो कशा पद्धतीने ते नाटक होतं आणि मी त्या नाटकाला गेलो होतो, हे घे तिकीट, असं म्हणूनच आता तो तिच्या हातामध्ये तिकीट देत असतो. आता खरं तर इथे जो अर्णव आहे तो इथे अंजलीकडे आलेला असतो आणि तो इथे जिजूंबद्दल विचारत असतो. आणि तेव्हाच इथे अंजली म्हणत असते, अरे ते ना आज नाटकाला गेले होते. नाटकाला? कुठल्या नाटकाला? असं म्हणताच ती नाटकाला गेल्याचं सविस्तर आता इथे अर्णवला सांगत असते. आणि हीच गोष्ट मात्र आता इथे मामांना थोडीशी खटकलेली असते. म्हणूनच मामा आता अंजलीच्या खोलीमध्ये येऊन थोडीशी तपासणी करतात आणि पाहत असतात की नेमकं काय आहे. आणि तेवढ्यातच आता इथे ते जे नाटक आहे त्या नाटकाला गेल्याचं तिकीट इथे जे अंजलीला दिलेलं असतं ते इथे मामांना सापडतं आणि ते तिकीट सापडल्याच्या नंतर अर्णव मात्र पेपरमध्ये तीच ॲड पाहत असतो आणि आता इथे जे मामा आहेत ते इथे तिकीट अर्णव समोर ठेवत असतात आणि तेव्हाच इथे मामभाचे मिळून विचार करतात, ह्या नाटकाला जाण्याइतपत खरंच यांचं काम महत्त्वाचं होतं का, असाच विचार इथे दोघंजणं करत असतात. अशा कुठल्या केसेस हे हँडल करतायत आणि त्यासोबतच आपल्या इथे मुलीला, आपल्याला अंजलीला हे फसवत तर नाहीत ना, असाच इथे ते विचार दोघंसुद्धा करत असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता त्यांनी विचार केल्याच्या नंतर मात्र जो अर्णव आहे तो म्हणत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा सत्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि त्यासोबतच आता ईश्वरीचा आज पहिला दिवस असतो, त्यामुळे तिची आवरायची गडबड असते आणि गडबड असल्याकारणाने ती लगेचच इथे आता शॉपवर जाते. शॉपवर गेल्याच्या नंतर मात्र आज पहिलीच ऑर्डर तिला अर्णवकडून मिळालेली असते, त्यामुळे ती खुश झालेली असते. पण तिला असं वाटत असतं की इथे नक्कीच राकेशजींनी ऑर्डर दिलेली असेल, पण तेव्हाच आता समजतं की ही ऑर्डर इथे अर्णवने दिलेली आहे, त्यामुळे ती मात्र थोडीशी खुश होत असते आणि तेव्हाच आता इथे ती जी ऑर्डर आहे ती पूर्ण करत असते आणि पूर्ण करत असताना इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही ईश्वरीचे बाबा आहेत ते इथे आलेले असतात आणि हीच बसल्या बसल्या गोष्ट इथे जो आपला राजेश आहे तो CCTV फुटेजमध्ये पाहत असतो आणि पाहिल्याच्या नंतर मनामध्येच विचार करतो, आता सासरेबुवा आलेले आहेत, सासरेबुवा आलेले आहेत म्हणजेच नक्कीच आता आपल्या लग्नाची बोलणी ते इथे करतील आणि त्यासोबतच आता लवकरच इंदोरी जिलेबी मात्र इथे माझी होणार आहे, लवकरच इंदोरी जिलेबीचं आणि माझं लग्न इथे होणार आहे असंच आता इथे जो काही राकेश आहे तो इथे बोलत असतो आणि राकेशने ह्या सगळ्या गोष्टी मोबाईलमधलं फुटेज पाहूनच बोललेल्या असतात. पण आता मात्र प्रेक्षकांनो, जी काही अंजली आहे, अंजलीला सुद्धा आता इथे तिच्यावरती थोडासा संशय येत असतो की हा नेमका घरी आल्यावर कुठलं फुटेज पाहतो, कारण तिनं याच्या पहिले सुद्धा एक वेळा पाहिलं होतं आणि आत्तासुद्धा तिने सेम राकेशला मोबाईलमध्ये फुटेज पाहताना बघितलेलं असतं. पण आत्ता मात्र ती जास्त फारसं त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि विचार करत असते, मी नक्कीच याचा शोध घेईल असं अंजली बोलत असते. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही अर्णव आहे, अर्णव ईश्वरीच्या मोबाईलमध्ये काही फोटो पाहत असतो. त्याला राकेशचा खरं तर फोटो पाहायचा असतो, पण मात्र पाहिजे तसा फोटो त्याला इथे मिळत नसतो. इथे खूप सारे ईश्वरीचेच फोटो त्याला मिळतात आणि तेव्हाच आता इकडे जी काही ईश्वरी आहे, ईश्वरीचा आजचा दिवससुद्धा इथे खूप चांगला गेलेला असतो.
जेव्हा आता ती घरी जाते आणि घरी गेल्याच्या नंतर आता तिचे बाबा आलेले असतात आणि तिचे बाबा आल्याच्या नंतर आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे होत असते ती म्हणजेच की आता ईश्वरीचे बाबा गेल्याच्या नंतर ते ईश्वरीकडे लग्नाचा विषय काढतात. तेव्हा ईश्वरी मात्र जास्त ती कुणाच्याच विरोधात जात नाही. आई बाबा तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा असं इथे ती बोलत असते. पण आता इथे राकेशने मात्र एक खोटा त्याचा बाप निर्माण केलेला असतो किंवा एक व्यक्ती भाड्यानेच आणलेला असतो आणि तो मी इथे राकेशचा बाप आहे असं सांगितलेलं असतं. आणि जेव्हाच इथे ते लग्नाची बोलणी करायला येतात आणि तेव्हा मात्र इथे आमचा राकेश मुलगा चांगला आहे आणि त्यासोबतच इथे मी तुमच्या ईश्वरीचा हात माझ्या मुलासाठी मागायला रीतसर पद्धतीने आलेलो आहे असं इथे ते काका सांगत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर मात्र आता इकडे बोलण्याला कुठलाच शब्द शिल्लक राहिलेला नसतो, कारण राकेश हा एक चांगला मुलगा आहे असं तर इथे त्याने चित्र ह्यांच्यासमोर उभाच केलेलं असतं आणि त्यामुळे त्यांना आता इथे दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. आता ही गोष्ट जेव्हा इकडे अर्णवला समजते की ईश्वरी आणि त्यासोबतच राकेशचं लग्न ठरलेलं आहे, पण नम्रता मात्र ह्या गोष्टीच्या विरोधात असते. तिला माहिती असतं की अर्णव आणि राकेशमध्ये जे ईश्वरी आहे त्या दोघांमध्ये काहीतरी चाललेलं आहे. कितीही नाही म्हटलं तरी त्यांच्या नजरेचा हा खेळ तिला समजलेला असतो. ती ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आकाशबरोबर शेअर करत असते. आकाशसुद्धा म्हणत असतो, हो मला सुद्धा अगदीच तसंच वाटत आहे. जो काही दादा आहे तो ईश्वरीच्या प्रेमात पडलाय, मग ह्या दोघांचा आपण जुळून द्यायला पाहिजे, तर त्या मुलाचं नाही असं म्हणूनच आता इथे जो काही अर्णव आहे तो ईश्वरीला भेटायला आलेला असतो आणि तेव्हाच त्याला ईश्वरीचं लग्न ठरलंय म्हणून आत्या त्याच्या हातामध्ये पेढा देत असतात आणि तेव्हा पेढा दिल्याच्या नंतर त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो की काय, मिस इंदोरचं लग्न ठरलंय, ही गोष्ट तर मला कोणी सांगितलीच नाही किंवा कोणी माझ्याशी बोललंच नाही असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच तुला सांगायला कशाला पाहिजे असं म्हणून आत्या म्हणत असतात. तेवढ्यातच सुप्रिया सावरासावर करते आणि म्हणत असते, अरे आणखी ठरलं वगैरे असं काही नाहीये, मुलाचे वडील येऊन पाहून गेलेत. अरे हे आपले राकेशजी नाही आहेत का, त्यांच्यासोबतच इथे ठरलेलं आहे. काय राकेशजी बरोबर, हे राकेशजी आहेत तरी कोण असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच आता इथे ईश्वरी म्हणत असते, हो तुम्हाला तर आज त्यांची भेट झालीच पाहिजे, आपण एक भेटण्याचा तुम्हा दोघांचा कार्यक्रम ठरवूयात असं इथे ते बोलत असतात. पण आता प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने अर्णव समोर येतील हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आता इथे जो काही अर्णव आहे तो तिथे थांबत नाही, त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो तिथूनच निघून जात असतो. आता इकडे अर्णव आलेला आहे ही गोष्ट मात्र राकेशला समजलेली नसते आणि राकेशला न समजल्यामुळेच आता इथे अर्णव जात असतो तर तिकडून येणारा राकेश इकडे अर्णव दिसताच थोडासा बाजूला होतं, पण अर्णवला पुन्हा असं वाटतं, काय मी आत्ता पण इथे जिजूला पाहिले, हो मी जिजूलाच पाहिलेला आहे असा त्याला संशय पडतो आणि तो गाडीमध्ये जाऊन बसतो. तेवढ्यातच राकेश आता त्याच्या घरामध्ये म्हणजेच ईश्वरीकडे जाताना त्याला ओझरता त्याच्या आरशामध्ये दिसत असतो आणि दिसल्याच्या नंतर आता अर्णवला खात्री पडते की इथे नक्कीच राजेश जिजू होते आणि तेव्हाच तो आता ह्या सगळ्या गोष्टीची उलट तपासणी करण्याचं ठरवतो आणि तो एक प्लॅन बनवतो. तो म्हणत असतो, हे बघ, आणि नम्रतेला फोन करतो. नम्रतेला फोन केल्याच्या नंतर तो म्हणत असतो, नम्रता मला त्या राकेशजींचा एक फोटो पाहिजे आहे. आणि तेव्हाच नम्रता फोटो काढून पाठवत असते आणि फोटो पाहिल्याच्या नंतर आता मात्र इथे आकाश राज जो अर्णव आहे त्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो. अर्णव आणि मामा हे सगळं काही पाहतात आणि जेव्हा आता साखरपुडा असतो, साखरपुड्याच्या वेळीच आता धमाका करायचा असे ते बोलतात. त्याचबरोबर एवढाच एक पुरावा नसावा असे इथे ते ठरवतात आणि त्यासोबतच आणखी काही पुरावे, हा कुठे जातोय, कशा पद्धतीने तिथपर्यंत पोहोचतोय, ह्या सगळ्या गोष्टी आता इथे अर्णव आणि मामा मिळून जमा करत असतात. आणि जेव्हा आता इथे ज्या दिवशी साखरपुड्याची खूप जास्त धावपळ असते, ईश्वरीचा साखरपुडा आता इथे राकेशबरोबर होणार असतो. इकडे मात्र सगळ्यांना आमंत्रणं दिलेली असतात, पण इकडे अंजली प्रेग्नेंट असल्यामुळे तिला मात्र यायला जमत नसतं. आजीचे सुद्धा गुडघ्यामुळे तिला यायला जमत नसतं. तर इकडे फक्त आणि फक्त साखरपुड्यासाठी मामा, आकाश आणि त्यासोबतच आता जो अर्णव आहे ते तिघेच येणार असतात. आणि ते तिघे आल्याच्या नंतर मात्र इथे सगळी तयारी सुरू असते आणि सगळी तयारी असताना आता हा साखरपुडा कसा होणार आहे हा इथे विषय असतो. तेवढ्यातच आता अर्णव तिथे येतो. अर्णव तिथे आल्याच्या नंतर आता साखरपुड्याचा कार्यक्रम रंगात आलेला असतो आणि आता नवरा मुलगी आणि नवरी मुलगी इथे बोलवण्यात येतात. कारण हे सगळं काही अर्णवला अगोदर करायचं नसतं, तर ह्या राकेशचं म्हणजेच त्याच्या बहिणीला फसवणाऱ्या मुलाचा पडदा कायमचाच फाश करायचा असतो असंच त्याने आता इथे ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच ऐनवेळीच आता इथे अर्णव म्हणत असतो, सॉरी मला एक अचानक काम आलेलं आहे, मी निघतो असं म्हणूनच तो जातो. आणि ही गोष्ट आता राकेशला समजते की तो गेलेला आहे आणि ते दोघेसुद्धा तिथून निघून गेलेले आहेत असं त्याच्या कानावर गोष्ट येते. आणि तेव्हा राकेश आता लगेचच म्हणतो, बरं झालं मला काही फारसं करायची गरज पडलेली नाही, माझे साले साहेब अगोदरच निघून गेलेत. आता हे सगळं निघून गेल्याच्या नंतर जेव्हा साखरपुड्याचा विधी होत असतो तेव्हा मात्र लगेचच आता अर्णव पोलिसांना घेऊन येतो. अर्णव पोलिसांना घेऊन आल्याबरोबरच आता इथे जो राकेश आहे तो तर अगदीच त्याला घाम फुटलेला असतो आणि हे सगळं काय आहे म्हणून ईश्वरीच्या घरचे विचारत असतात. तेव्हाच आता इथे अर्णव म्हणत असतो, सगळं काही तुम्हाला सांगतो, पण हा माणूस इथे कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? हा माझ्या दीदीचा नवरा आहे.
हा राकेश नाही तर हा राजेश आहे असं म्हणूनच आता अर्णव त्याची गचंडीच धरतो आणि त्याला लाथानेच तुडवत असतो. अगदीच कुत्र्यासारखीच इथे आता अर्णव त्याची धुलाई करत असतो आणि तेव्हा मात्र इथे ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. सोबतच ईश्वरीच्या घरच्यांना सुद्धा खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो की हा मुलगा असा कसा फसवू शकतो. म्हणूनच आता इथे ज्या जैवात्या आहेत त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर आता मात्र अर्णवने त्याला खूपच जास्त कुत्र्यासारखं मारल्याच्या नंतर आता तो म्हणत असतो, हे सगळं का केलं सांग. त्यावर आता इथे तो काहीच बोलत नसतो, पण आता तो त्याला पोलिसांच्या ताब्यामध्ये देत असतो. मामा म्हणत असतात, अर्णव मला असं वाटतंय की ह्याला पोलिसांच्या ताब्यात देऊन फायदा नाही, आपलीच बदनामी होईल, आपलं एवढं मोठं नाव आहे, पण ह्याला काहीतरी शिक्षा ही मिळालीच पाहिजे असं इथे ते बोलत असतात. पण आपल्या हा घरचा मामला आहे असं म्हणूनच शेवटी आता अर्णव जो आहे तो इथे राकेशला पकडूनच घरी घेऊन जातो. पण ताईंसमोर ह्या गोष्टी कशा सांगायच्या असा तो विचार करतो आणि त्यामुळेच आता राकेश समोरच आता तू नीट जर वागणार असेल तरच मी माझ्या बहिणीच्या आयुष्यामध्ये तुला ठेवणार आहे. पण शेवटी प्रेक्षकांनो किती नाही म्हटलं तरी कुत्र्याचं शेपूट ते वाकडं तर वाकडंच. त्यामुळे आता अर्णव त्याच्याबरोबर काय निर्णय घेईल हे पाहणं खूपच जास्त रंजक असतं. तर भेटूयात अशाच एका नवीन ट्विस्टसोबत.